नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे एकतीस जुलै दोन हजार चोवीस. टाईम होत आहे संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. चला तर आजचे संध्याकाळचे भाजीपाला बाजारभाव बघूया काय होत आहेत ते. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. दादा नमस्कार, काय आणलं दादा आज?
कोबी आणले.
कोबी. कोणती व्हेरायटी?
डॉलर.
Dollar variety. काय भाव गेला दादा?
सोळा.
सोळाशे. याच्यावरती पण भाव आहे का?
आहे ना तिकडे.
काय भाव आहे?
सतरा, अठरा, एकोणावीस असे.
सतरा, अठरा, एकोणीस. धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. दादा नमस्कार, काय आणलं दादा आज?
नमस्कार, बोला माऊली. कोबी कोबी सोळा रुपये.
काय भाव गेली आज आपली कोबी? सोळा रुपये.
हो, हायस्ट गेली.
सरासरी भाव काय आज?
सोळा सतरा.
हलके माल
हलके माल बारा चौदा अकरा.
बारा, चौदा, अकरा. अजून काय सांगाल? अजून काय आलं होतं?
अजून काही नाही, कोबी चांगली आहे.
कोबीच आणली का?
हा, पण सुपर माल सोळा सतरा अठरा एकोणावीस पर्यंत आहे.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
ओके.
कोबीमध्ये चांगली व्हेरायटी कोणतं पीक आहे चांगलं? कोणती व्हेरायटी चांगली आहे?
तर माझी एन एस एकशे नव्याण्णव आहे नामधारी, एकच नंबर व्हरायटी, एकदम सुपर आहे.
हां, उत्पादन कसं आहे शेतात?
चांगलं एकसारखी आहे.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
कलर बिलर एकदम एक मस्त आहे.
ओके मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दादा व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती आहे?
Dollar dollar.
Dollar variety. किती गेली?
सातशे रुपये.
सातशे रुपये कॅरेट. सातशे रुपये काय क्विंटल ना?
गोण गोण. हां, क्विंटल.
क्विंटल. ओके, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता, सातशे रुपये क्विंटल. दादा नमस्कार, काय ना दादा आज?
नमस्कार. कोबी.
कोबी. कोणती व्हेरायटी?
डॉलर.
डॉलर व्हेरायटीची कोबी आणली दादानी. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो पाहू शकता. किती आणले आज कट्टे?
आज चौदा होते.
चौदा कट्टे. काय भाव गेली?
बारा रुपये.
बाराशे रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
दोन हजार पण.
दोन हजार गेली. आणि कमीत कमी
चार रुपये.
चार रुपये, तीन रुपये.
चारशे रुपये क्विंटल. हलका माल.
हो, हलका.
एकदा गावाचं नाव सांगा ना.
किरळ खुर्द, कळवण.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. काका नमस्कार, काय आणलं दादा आज?
काय नाही, कोबी होती.
काय भाव गेली?
तेराशे.
तेराशे रुपये क्विंटल. व्हेरायटी कोणती?
अक्षय.
अक्षय. धन्यवाद दादा.
चार पाच हजार.
किती आणले आज दादा ना? एकदा बघू.
सही दिली रे मी. आम्ही घेतला आहे.
नाही काय हरकत नाही, घ्या तुम्ही, माल पाहायचं. तीन हजार रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. घेवडा पाहू शकता.
हलका आहे बरं का.
हो, हलका माल आहे, तीन हजार रुपये क्विंटल. तुम्ही घेतला ना? ओके, धन्यवाद दादा. मित्रांनो अशा प्रकारचा, ही कोणती व्हेरायटी म्हटले?
ते नाही माहिती.
काय भाव गेला?
एकसष्ट.
एकसष्ट. सहा हजार शंभर रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे घेवडा.
हा का सहा हजार पाचशे ना? लेबल आहे का याचं? सहा हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. कोणती व्हेरायटी दादा? कावेरी. ओके, धन्यवाद. हजार रुपये क्विंटल, हजार हजार हजार. कोणती व्हेरायटी दादा? नवतेच का? हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता.
बोलली लागली.
वल्ली आहे ना? वल्ला माल आहे. तलवार मिरची ना?
काय
तीन हजार तीनशे रुपये क्विंटल मित्रांनो तलवार मिरची,
एक एक दोन दोन टाकू दे. काय असं काय करीतो?
तीन हजार तीनशे रुपये क्विंटल. ही काय भाव गेली हो? बावीसशे रुपये. ही कोणती व्हेरायटी दादा?
ही नऊ तेज.
नवतेज. ओके, धन्यवाद. मित्रांनो अशा प्रकारच्या सफेद सफेद माल आहे, वालपापडी पाहू शकता. ही गे ही गेलेले तीन हजारापासून ते पाच हजार रुपयापर्यंत क्विंटल.
नाही म्हणजे हे करायला लागतं ना.
मित्रांनो अशा प्रकारची हिरवी पापडी आज बाजारभाव झालेले आहेत सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये क्विंटल. तर अशा प्रकारची बीटाची आवक आहे मार्केटमध्ये झालेली. दादा नमस्कार, काय आलं होतं दादा दादा आज?
बीट बीट सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये. कोणता माल, कशी साईज, व्हेरायटी कोणती?
लालिमा.
लालिमा व्हेरायटी, मीडियम व्हेरायटी का?
हा,
मीडियम साईज. आणि पाचशे रुपये कोणता भाव गेला ते?
पाचशे रुपये.
मोठी साईज,
मोठी साईज, दोन नंबर बदला.
दोन नंबर बदला. ओके, धन्यवाद दादा. एकदा गावाचं नाव सांगा ना.
मानोरी सिन्नर.
जिल्हा नाशिक.
हा.
धन्यवाद.
अडीच पर्यंत.
मित्रांनो अशा प्रकारची मे चला तर पालेभाज्याचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. दादा नमस्कार, किती जुडे आणले दादा आज? किती माल आणला आज?
चारशे पाचशे आहे.
काय भाव गेली मेथी?
चौदाशे रुपये.
चौदाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
भाव आहे दोन अडीच हजार रुपये.
अडीच हजार. कमीत कमी?
कमीत कमी आठशे नऊशे पाचशे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. ठीक आहे, जाऊ द्या, काय हरकत, मी तुमच्या चेहऱ्याने घेत बस.
मित्रांनो, अशा प्रकारची मेथी आहे, पाहू शकता. ही गेलेली आहे पंचवीसशे रुपये शेकडा, पंचवीसशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, पाहू शकता. थोडी माती लागलेली आहे,
कशी गोडी गोडी
बुडाला माती आहे पण कोरडी आहे माल.
कोरडी एक नंबर.
ही शेपू गेलेली आहे मित्रांनो अशा प्रकारची नऊशे रुपये शेकडा.
कोरडी एक नंबर आहे.
हां, ही चांगली आहे बघा, नऊशे रुपये शेकडा, आठशे नऊशे ग्रॅम जुडी. ओके, नाही नाही
तुम्हाला घ्यायची का? काय भाव गेले?
मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, एक किलोपर्यंत जुडी आहे, माल पाहू शकता. दादा नमस्कार, किती जुड्या आणल्या आज शेपू?
नमस्कार. चारशे भाजी आहे.
चारशे जुड्या.
हो, ही साडे पंधराशे रुपये.
काय भाव गेली? साडे पंधराशे रुपये शेकडा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
जास्तीत जास्त आहे पस्तीसशे रुपयापर्यंत.
चांगला माल.
हो, चांगला आहे.
आता हा चांगलाच आहे, पण अजून याच्यापेक्षा जाड असेल ते ते देठ.
हो.
ते गेले साडे पंधराशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. एकदा गावाचं नाव सांगा ना.
निकूर धारणगाव, सिन्नर, जिल्हा.
तालुका, जिल्हा नाशिक. समाधानी आहे दादा?
हो, समाधानी मग.
<laughs> Thank you, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर आहे दादांना आणलेली. दादा, व्हेरायटी कोणती हिची?
अशोक अशोक.
किती किती जुड्या आणल्या आज?
तीनशे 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 तीनशे.
ऐ किती? अच्छा अच्छा. काय भाव गेली?
अठ्ठावीसशे पंचावन्न.
अठ्ठावीसशे पंचावन्न रुपये शेकडा. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर आहे मित्रांनो. दादा, व्हेरायटी कोणती?
अशोक
अशोका कोथिंबीर. कोणती, किती दिवसाची आहे?
पंचेचाळीस दिवसाचे.
पंचेचाळीस. ओके, धन्यवाद दादा. व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी गावठी.
गावठी गावठी.
मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता. किती जुड्या आणल्या आज?
हा,
किती जुड्या आणल्या?
दोनशे
काय भाव गेली?
चार हजार.
चार हजार रुपये. ठीक आहे, धन्यवाद. चार हजार रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. मित्रांनो, अशा प्रकारची माती लागलेला माल आहे, असं चिकट झालेला आहे. इकडे तीनशे पंचावन्न रुपये शेकडा चायना कोथिंबीर. कुठे आहे जोडी? हां, काही कोरडी पण आहे हो, काही माती लागेल आहे. अलग निवडून आणायची ना दादा.
काय सांगा, पाऊस आला.
तीनशे पंचावन्न रुपये शेकडा.
आता घाल आमचं.
इंस्टाग्राम व्हिडिओ टाकला का?
हा, यूट्यूबला.
युट्यूबला का? मग आमचं टाका ना, आमचं नाव घ्या ना.
हो हो. तीनशे पंचावन्न रुपये शेकडा अशा प्रकारचा. किती जुड्या आणल्या आज?
आज आणलं होतं नऊशे जुड्या.
नऊशे जुड्या. पुढच्या वेळेस आठवणीनं माल थोडा अलग अलग करून आणा, म्हणजे तुम्हाला चांगला भाव जाईल.
अलग अलग करून आणू.
आता हा बघा, हा वल्ला आहे, हे सुकेल आहे.
हो हो चालेल. आता पावसाच्या हातात आहे ना सगळे.
नुकसान ते आहे दादा बरोबर, पण दोन मजूर जास्त लावायचे, पण फायदा झाला पाहिजेत ना.
चालेल, ठीक आहे.
आता एवढा माल आणायला किती भाडीनं गाडीनं भाडं घेतलं?
गाडी गाडीनं भाडं घेतलं ना तीन हजार रुपये संगमनेर.
बा बरोबर संगमनेरहून आले.
हा.
धन्यवाद दादा. तीनशे पंचावन्न. तर अशा प्रकारची चायना कोथिंबीर आहे, ही गेली चौदाशे रुपये शेकडा.
दोन आहे ना, दोन आहे का? द्या माणसं.
चौदाशे रुपये शेकडा. दादा, कुठली भाजी आहे? तुमच्या इकडे पाऊस नाही आहे का?
ही पाऊस नाही.
काय भाव गेली?
ही दोन हजार.
दोन हजार पाच. दोन हजार पाच रुपये शेकडा मित्रांनो. मालव रामशेज व्हेरायटी ला आपण चायना कोथिंबीर म्हणू. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज?
आतापर्यंत इच्छा तर आता आमची काही अठराशे गेली, काही दोन हजार गेली.
ओके, चायना कोथिंबीरमध्ये ना.
हम्म.
धन्यवाद दादा. दोन हजार पाच रुपये शेकडा, सातशे आठशे ग्राम जुडी आहे, काही एक किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो. दादा, गावाचं नाव सांगा ना.
आमच्या गावाचं नाव कळस,
कळस, तालुका?
तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
धन्यवाद दादा.